नमस्कार, मी वैद्य ज्योती जाधव, अमृतवेल आयुर्वेद यांची संचालिका आणि वैद्यकीय सेल खारघर शहर प्रमुख या नात्याने आमदार प्रशांतदादा ठाकूरांना त्यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छिते. त्यांचा पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस या रोजी पन्नासावा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाचं महत्त्व सगळ्यांच्याच आयुष्यात असतं. पन्नासावा वाढदिवस म्हणजे अर्धशतक आणि हे त्यांनी पूर्ण केल्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. त्यांना असंच चांगलं आरोग्य लाभो आणि पुढील कार्य त्यांचे असेच व्यवस्थित सुरू राहो ही प्रार्थना. पनवेलच्या विकासामध्ये आमदार प्रशांतदादा ठाकूरांनी नेहमीच आपला बहुमूल्य सहभाग दिलेला आहे. येथल्या कार्यांमध्ये त्यांनी अविरत सेवा देऊन प्रत्येक समाजामध्ये एक एकजुटीची भावना तसेच सर्व समाजाला एकत्र आणण्याचं काम केलेलं आहे. पनवेलच्या विकासामध्ये त्यांनी आपला बहुमूल्य सहभाग दिलेला आहे. त्यामध्ये क्रीडा क्षेत्र असो, सामाजिक शैक्षणिक क्षेत्र असो, या कामांमध्ये त्यांनी बहुमूल्य आपला वाटा उचललेला आहे. लोकनेते रामशेठ ठाकूरांच्या कार्याप्रमाणे त्यांनी समाजासाठी उत्तम प्रकारे कार्य केलेले आहे आणि त्यांचीच वारसा पुढे घेऊन ते काम करत आहेत. आमदार प्रशांतदादा ठाकूरांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी पनवेलमध्ये मेगा हेल्थ कॅम्प होत असतो. त्यामध्ये बऱ्याच रुग्णांना कृत्रिम हात पाय लावणे, डोळ्याच्या शस्त्रक्रिया करणे आणि इतर काही शस्त्रक्रिया सुद्धा त्यांना मोफत आणि विनामूल्य दिल्या जातात. आणि यामध्ये पंचवीस ते तीस हजार सेवा येत असतात आणि ह्या सेवा देण्यासाठी दोनशेहून अधिक डॉक्टर्स तिथे येत असतात आणि उत्तम प्रकारे तिथे आरोग्याची देवाणघेवाण केली जाते. पनवेलमध्ये ग्रामीण भाग आहे, तसेच मध्यमवर्गीय लोक सुद्धा राहतात आणि त्यांच्या आरोग्याचा हा मोठा प्रश्न तिथे असतो. तर पनवेल भागामध्ये उप जिल्हा रुग्णालय आता जे आहे ते शंभर बेडचं आहे आणि आता ते दोनशे बेडचं करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये उत्तम प्रकारे सेवा दिली जात आहे. तिथे वेगवेगळ्या पॅथीजचे कन्सल्टंट येत असतात आणि चांगल्या प्रकारे तिथे सेवा देत असतात. तर वेगवेगळ्या अत्याधुनिक यंत्रांचा आणि उपकरणांचा त्यात समावेश केलेला आहे. या सगळ्या सेवा पुरवण्यामध्ये आमदार प्रशांतदादा ठाकूरांचा महत्त्वाचाच वाटा आहे. खारघर हे शहर हे पनवेलचं हार्ट आहे आणि या खारघर शहरामध्ये आरोग्य सेवा तितक्याच महत्त्वाच्या आहेत जितक्या आदिवासी पाड्यांमध्ये आणि ग्रामीण भागांमध्ये असतात. प्रत्येक आदिवासी पाड्यांमध्ये, आजूबाजूच्या आदिवासी पाड्यांमध्ये, ग्रामीण भागांमध्ये त्यांना वेगवेगळ्या योजनेच्या अंतर्गत सुविधा मिळायला पाहिजेत आणि त्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी त्यांना विविध लसी उपलब्ध करून देणं, आजूबाजूच्या जागांची स्वच्छता करून घेणं हे तितकंच महत्वाचं आहे. खारघर शहर हे अत्यंत प्रगतिशील असलं तरीही येथे आजूबाजूच्या ज्या इंडस्ट्रीज आहेत त्यामुळे भरपूर प्रकारचे प्रदूषण येथे होत असते. त्या प्रदूषणावरती सुद्धा नियंत्रण तेवढेच घालणे गरजेचे आहे आणि ज्या लोकांची आरोग्याची काळजी आपण घेणार आहोत, ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. वातावरणात जी उष्णता वाढलेली आहे त्या आजूबाजूच्या परिसरातल्या इंडस्ट्रीजमुळे आणि वातावरणात होणाऱ्या बदलांमुळे होत आहे. तर त्यामुळे लोकांचं आरोग्य हे खालावत चाललेलं आहे. पर्यावरणाबाबत तर आपण जास्त काही करू शकत नाही, पण ज्या काही पोल्युशनच्या बाबतीमध्ये किंवा कचरा व्यवस्थापनाच्या बाबतीमध्ये आपण नेहमी नक्कीच प्रयत्न करू शकतो आणि या गोष्टीकडे आमदार दादांनी जातीने लक्ष घालावं आणि लोकांचं आरोग्य कसं चांगलं राहील, आजारी पडण्याच्या आधीच त्यांचं आरोग्य हे जे कसं टिकून राहील याकडे जास्त लक्ष देण्याची गरज आहे आणि त्यासाठी आम्ही डॉक्टर्स नेहमी प्रयत्नशील असतो. आयुर्वेदाचं बघाल तर तुम्ही आयुर्वेदामध्ये रोग होण्याच्या आधी जी काळजी घेतली जाते तीच जास्त महत्वाची असते आणि दर वर्षातून एकदा तरी पंचकर्म करून आपलं शरीर जे आहे ते निर्मळ करण्याची आणि गरज असते. तर अशा प्रकारे आपण सर्वांनीच पर्यावरणात होणाऱ्या बदलांचं बदलांकडे लक्ष देत देत प्रदूषणाला आळा घालत आपल्या स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे आणि यात थोडंसं लक्ष आमदार प्रशांतदादा ठाकूरांनी द्यावं अशी माझी इच्छा आहे. नक्कीच ते आरोग्य क्षेत्रात चांगलंच काम करत आहे, पण अजून थोडंसं जर लक्ष घातलं तर नागरिकांना उत्तम आरोग्य लाभेल असं मला वाटतं. आमदार प्रशांतदादा ठाकूरांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छिते. त्यांना आरोग्य, समृद्धी आणि दीर्घायुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.